आर्याजी, काय सांगणार तुम्ही, जसं श्रामणेर व श्रामणेरी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे, त्याबद्दल काय सांगा?
2500 वर्षापूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. माझा संकल्प होता की मी जेव्हा भिक्षुणी होईन जीवनामध्ये त्यावेळेस मी शिबिर आयोजित केलेला, कारण याच्या अगोदर पण मी 2022 ला आणि 2021 ला भदंत बोधीपालक भंतीजीच्या नेतृत्वाखाली शिबिर आयोजित केलं होतं तक्षशिला बुद्ध विहाराला. तिथं 2021 ला बी होते मी, 2022 ला होते. याच्यातला मला अनुभव भरपूर आहे, त्यामुळे मी शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि प्रत्येक घराघरात प्रत्येक स्त्रिया स्त्रियामध्ये धम्म कळला पाहिजे किंवा प्रत्येक पुरुषामध्ये धम्म कळला पाहिजे आणि प्रत्येक घरामधून एक श्रामणेर श्रामणेरी झाले पाहिजे, हाच माझा हेतू आहे.
इथे शिबिरामध्ये किती श्रामणेर श्रामणेरी येऊ शकतात?
मी 50चं टार्गेट ठरलं आहे, पण भगवंताच्या काळामध्ये संघ म्हणजे पंचवर्गीय भिक्षूपासून संघ तयार झालेला आहे.
लोकांनी या शिबिरामध्ये उपस्थितांनी सहभाग घ्यावा यासाठी काय आवाहन करणार?
सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बाल बालिका यांना मी आवाहन करत आहे, मी हे वर्षावासाच्या काळामध्ये शिबिर जे आयोजित केलं आहे, ज्याला वर्षावासाच्या काळात दान पुण्य करायचं असेल, पुण्य प्राप्त करायचं असेल, त्यांनी तात्काळ माझ्या मोबाईलवर फोन करून दान देण्यात यावे.
आपला मोबाईल नंबर सांगा.